तर बघा मित्रांनो, आपण पाया सूप बनवलेला आहे, त्याची रेसिपी पण पूर्ण मी टाकलेली आहे आणि किती ग्रेव्ही झालेली आहे बघा, एकदम साध्या पद्धतीने केलेलं आहे. तर तुम्ही हे असं घरी बनवू शकता, खूप टेस्टी असतं आणि आपल्याला ते आपल्या शरीरासाठी खूप पौष्टिक पण असतं. तर तुम्ही घरी नक्की तयार करा. आणि मी 4 पाय आणले होते, त्याची रेसिपी पुढे मी दाखवतोच. नमस्कार, आज आपण बकरा पाया सूप बनवणार आहोत. आपण 4 पाय आणलेले आहेत. 4 पाय हे आपण मिठाच्या पाण्यात धुवून घेतलेले आहेत. अजून आपण एक नॉर्मल पाण्यात धुणार आहोत. त्यासाठी आपण आता साहित्य काय घेणार आहोत. नॉर्मल आपण कांदा कापलेला आहे, अर्धा कांदा हा आपण कापून ठेवलेला आहे. परत हे आपण अर्धा कांदा जाळलेला आहे आणि खोबरा, लसूण आणि आपण खडा मसाला हे घेणार आहोत. तर हे आता आपण मिक्सरला लावणार आहोत. मिक्सरला आपण बारीक पिसून घेणार आहोत. आणि परत आपण खोबरं बघा बारीक करतोय, कारण मिक्सरला ते बारीक केलेलं चांगलं असतं. आपण 2 हिरव्या मिरच्या टाकतोय त्याच्यात. बघा आपण हे त्याचे देठ मोडून घेणार आहोत. आणि खोबरा, तर बघा कोथिंबीर, हिरव्या मिरच्या, भाजलेला खोबरा, कांदा आपण आता मिक्स करून घेतोय मिक्सरला. तर बघा आपण 2 चमचे म्हणजे स्पून तेलाचे टाकलेले आहेत. तेल टाकले, आता ते गरम होऊन देऊ. आपण 2 पाकळ्या लसणाच्या टाकलेल्या आहेत, कारण आपण मसाल्यामध्ये लसूण वापरलेला आहे. आणि आता कांदा आपण परतून घेणार आहोत. आपण अर्धा कांदा कापून घेतलेला होता. तर बघा अर्धा कांदा आपण परतून घेऊ. तर आपण कांदा हा परतून घेतोय. तो आपल्याला थोडा कलर चेंज झाला त्याचा, का आपण त्याच्यावर खडा मसाला टाकणार आहोत. इथं बघा खडा मसाला घेतलेला आहे आपण, त्याच्यात वेलची आहे आणि खडा मसाला आहे, हिंग आहे, धना आहे आणि जिरा आहे. यामध्ये ही आपली घरची मिरची आहेत, खूप तिखट आहेत, कारण आपण मसाल्यामध्ये 2 निळ्या मिरच्या टाकलेल्या आहेत. हा आपला आगरी मसाला आहे आणि हळद आहे. तर आपण हे वापरणार आहोत. ऑलरेडी आपण मिक्सरला निळी मिरची वापरलेली आहे हिरवी. तर बघा आपण खडा मसाला टाकलेला आहे, हिंग, जिरा, वेलची सर्व आता मिक्स करतोय आपण.
येत नाही खडे मसाल्यांची तर नावा नको ना सांगस लाजरवाना. धन असा सांगायचा. नाही ना भिजल कांदा बाबा.
आता आपण हा पिसलेला मसाला टाकतोय मिक्सरला बघा. तो पण आपण त्याचा पण कलर आपण चेंज करणार आहोत. म्हणजे थोडा असा कलर चेंज झाला का आपण मिरची, हळद, आगरी मसाला टाकणार आहोत. हे पाय आपण मिठाच्या याच्यात धुतलेले आहेत, मिठाच्या याच्यात धुतलेले आहेत, परत आपण नॉर्मल पाण्यात धुतलेले आहेत. हे 4 पाय होते आपले, तर आपण ते आता वापरणार आहोत. तर आपला मसाला तयार होतोय बघा. तर जवळपास आपला मसाला हा भाजून झालेला आहे. आता आपण ते हळद आणि ती मिक्स करतोय बघा. पूर्ण त्याच्यात आपण ग्रेव्हीमध्ये मिक्स करणार आहोत. तर आपला बघा तयार झालेला आहे. आता आपण याच्यात पाय मिक्स करणार आहोत. तर पाय टाकतोय आपण. तर बघा आपण पाय टाकतोय आता. बघा त्याचा पण कलर चेंज झालेला आहे. पूर्ण आपण मिक्स करून घेतोय ग्रेव्हीमध्ये. 2 ग्लास आपण पाणी हे टाकलेलं आहे बघा, आणि त्याचा कलर पण चेंज झालेला आहे. आता आपण हे मिक्सर पॅक करणार आहोत आणि आपण नॉर्मल पहिल्या 3 शिट्या घेणार आहोत. म्हणजे आपण जे रेग्युलर 3 शिट्या घेतो आणि नंतर आपण त्याला 5-6 शिट्या घेणार आहोत नॉर्मली, म्हणजे एकदम. आणि अशा आपल्या जवळपास 8 शिट्या आपण घेणार आहोत. आता आपण चवीनुसार मीठ टाकणार आहोत. तर हे आपलं मीठ आपण टाकलेलं आहे. कुकर आता आपण पॅक करणार आहोत. बघा कलर चेंज झालेला आहे. तर आता आपण पॅक करणार आहोत. तर बघा आपली ही पाया सूप तयार झालेला आहे. बघा किती ग्रेव्ही झालेला आहे, तर खूप छान झालेला आहे.
तर तुम्ही बघू शकता खूप एमी एमी आहे, टेस्टी असेल खूप. तर खूप छान बघा कसं शिजलेलं आहे. आता एक आपण छोटी वाटी आणू, छोटी वाटीमध्ये आपण बघूया. खूप छान झालेलं आहे बघा. कुकर लावून आपण काढून घेतलेलं आहे, गरम गरम हे केलं. तर असं तुम्ही बघू शकता, खूप छान असणार. तर बघा इथं तर आपण छोट्या वाटीत काढतोय. तर इथं बघा सूप पण घेतोय आपण, टेस्ट करून बघू. तर आपण टेस्ट करतोय बघा. कसं आहे, छान आहे. आपला छोटा म्हणतोय छान आहे, टेस्टी आहे, म्हणजे खूपच टेस्टी झाला असेल. तर मांडी घालून बस बाळा. तर आता आपण खातोय, बघूया. आता आपण ताव मारणार याच्यावर. तर तुम्ही अशा पद्धतीने मी सांगितल्याप्रमाणे तुम्ही बनवू शकता घरी, एकदम साध्या पद्धतीने आपण बनवलेलं आहे.